नाव सुदाम बापू खरात, जाणार देवखेड. माझी शेती 3 एकर इकडे पूर्णाच्या पलीकडं. 4 वर्ष झाले साहेब, मी शेतात गेलो नाही. अशी नाही तुम्हाला काय सांगू, आमची लई नाही शेतात जायची. काय सांगा तुम्हाला, आमची शेती 4 वर्षापासून साहेब शेतात गेलो नाही साहेब. मी एकलाच आहे. माझ्या लेकरं बाळ बाहेर गावी पोट भरते.
कशामुळे जाता येत नाही तुम्हाला?
हा, या पुलामुळं रस्ता नाही साहेब, रस्ता नाही, त्याच्यामुळं जाणं येणं आमचं बंद झालेलं आहे.
का जाता येत शासनाकडे काय मागणी तुमची?
हा, आमची शे रस्ता करून द्यावा सरकारनं आम्हाला.
शासनाकडे काय मागणी आहे?
हो, नाही नाही या 8 दिवसांमध्ये हे केलं तर मी आत्महत्या करणार आहे, तुम्हाला सांगतो. हो.
माझं नाव कल्याण आढाव. मी देवखेड गावचा रहिवासी असून माझी नदीच्या पलीकडे जवळपास 5 ते 5.5 एकर माझी स्वतःची शेती आहे. अशी जवळपास 500 शेतकऱ्यांची शेती तिकडं आहे. आमच्या गावचं पुलाचं काम जवळपास 2018 पासून चालू आहे, पण आता पुलाचं काम पूर्ण काही झालेलं नाही. ते असो, पण आम्हाला शेतकऱ्यांना तिकडे जाण्यासाठी पर्यायी रस्ता शासनाने तात्काळ करून द्यावा. जर नाही दिला तर ह्या 8 दिवसात आम्ही जिकडे तिकडे जेवढे जाणारे शेतकरी आहे ते पुलावरून आत्मदहन करणार, ही 100%. सोयाबीन काढणीचा वेळ आलेला आहे. आमच्या कपाशीचे प्लॉट बंद पडलेत. आम्ही जायचं कसं?
हे बघा, हा जो पूल आहे, हे खडकपुर्णा नदी पात्रावर असलेला पूल, हा विदर्भ मराठवाडा जोडला जाणारा पूल आहे. 2018 मध्ये तत्कालीन आमदार डॉक्टर आदरणीय शशिकांत खेडेकर साहेब यांनी हा पूल मंजूर करून आणला. तेव्हापासून या पुलाचं काम सुरू आहे. जेव्हापासून या पुलाचं काम सुरू आहे तेव्हापासून शेतकरी अक्षरशः आपला जीव मुठीत धरून थर्माकॉलच्या होडीवरती बसून या ठिकाणी जवळपास 400 ते 500 एकराचे जे शेतकरी आहेत ते या नदीतून जीव धोक्यात घालून आपली शेती करत आहे. तरी ज्या निधी या पुलावरती मंजूर झाला होता, राज्यकर्त्याच्या आणि सरकारच्या हलगर्जीपणामुळं तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळं आज शेतकऱ्यांचं या ठिकाणी पिकं पिकं शेती त्या ठिकाणी पडीत पडण्याच्या मार्गावर आलेली आहे. या सर्व शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा फक्त शेतीवर आहे. तरी मी या व्हिडिओच्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सिंदखेड राजा तालुक्याचे तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना या ठिकाणी एक इशारा देतो की तुम्ही या तालुक्याचे प्रमुख आहात. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत हा पूल येतो. त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पर्यायी मार्ग या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावा. अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहे आणि या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि रस्त्यासाठी पहिली उडी मी या ठिकाणी या पुलावरून नदीत मारणार आहे. हा इशारा आम्ही या ठिकाणी देतो.